Operation सिंदूरनंतर पाकिस्तान बिथरलाय. पाकिस्तानचे पंतप्रधान आणि त्यांचे मंत्री भारताला पोकळ धमक्या देत असतानाच तिथे साखळी बॉम्बस्फोटाची मालिका सुरू आहे. सकाळी आठ वाजल्यापासून पाकिस्तानातल्या दहा मोठ्या शहरांमध्ये बारा साखळी बॉम्बस्फोट झालेत. आता ही शहरं कोणती तर कराची, बहावलपूर, उमरकोट, सियालकोट, गुजरानवाला, रवान, चकवाल, रावळपिंडी, कराची, लाहोर या शहरांमध्ये आज सकाळी आठ वाजल्यापासून बॉम्बस्फोटांची मालिका घडते. त्यामुळे पाकिस्तानी नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. तिथलं जनजीवन विस्कळीत झालंय. तिथे अफरातफरी माजलेली पाहायला मिळते. लाहोर विमानतळाजवळ स्फोट झाल्यानं पाकिस्तान चांगलाच हादरलाय. सियालकोट शहर सुद्धा पूर्ण रिकामं करण्यात आलंय. तिथल्या नागरिकांचं सुरक्षित स्थळी स्थलांतर करण्यात येते. विशेष म्हणजे यातील बहावलपूर, सियालकोटमधल्या दहशतवादी तळांवर नुकताच Operation Sindoor अंतर्गत भारतानं सुद्धा कारवाई केली होती. तर दुसरीकडे बलुचिस्तान लिबरेशन आर्मीनंही पाकिस्तानी सैन्याचं एक वाहन उडवलंय आणि त्यात पाकिस्तानी लष्कराच्या एका अधिकाऱ्यासह काही जवानांचा मृत्यू झालाय. त्याचा व्हिडिओ सुद्धा आता सोशल मीडियावर व्हायरल होतोय. त्यामुळे आंतरराष्ट्रीय स्तरावर भारताची बदनामी करून भारताला पोकळ धमक्या देणाऱ्या पाकिस्तानात आज साखळी बॉम्बस्फोटानं हैदोस घातलाय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.